कवयित्री शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी हे गाणं लिहिलं आहे. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. स्वतः रचली आहे. कसं वाटते कमेंटमध्ये कळवा. मी स्वतः गाणं लिहिलं आहे, ऐकावे. भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, रमाईचा पती महान. भीमाईचा पुत्र गुणवान, रमाईचा पती महान. बहुजनाच्या जीवनाचं केलंय सोनं, बहुजनाच्या जीवनाचं केलंय सोनं. भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान. भीमाईचा पुत्र गुणवान, रमाईचा पती धनवान. ती वागली चारित्र्यवान. भीमाईचा पुत्र गुणवान, रमाईचा पती धनवान. ती वागली चारित्र्यवान. समई होऊन जळली, केली नाही पतीचा अपमान. समई होऊन जळली, केली नाही पतीचा अपमान. भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान. भीमाईचा पुत्र गुणवान, रमाई शोभली सपकाळ घराण्याला सून. भीमाईचा पुत्र गुणवान, रमाई शोभली सपकाळ घराण्याला सून. मीरा त्या रामजीची बहीण, मीरा त्या रामजीची बहीण. भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान. भीमाईचा पुत्र गुणवान, लहान वयात गेली सोडून. भीमाईचा पुत्र गुणवान, लहान वयात गेली सोडून.
हरला नाही पाळीला आई बाबाचे वचन, हरला नाही पाळीला आई बाबाचे वचन. भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान. भीमाईचा पुत्र गुणवान, सारे बहुजन मानिला समान. भीमाईचा पुत्र गुणवान, सा सारिले बहुजन मानिला समान. कवित्री शांता अडाणीला लिहाया मिळाली पेन, कवित्री शांता अडाणीला मिळाली लिहाया पेन. भीमाईचा पुत्र महागुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान. रमाईचा पतिमान, रमाईचा पतिमान. बहुजनाच्या जीवनाचं केलं सोनं, बहुजनाच्या जीवनाचं केलं सोनं. भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान, भीमाईचा पुत्र गुणवान. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मी स्वतः रचलेलं गीत आहे, कमेंट करून कळवा. माझं चॅनल Buddhpahat आहे.